कोहिनूर हिरा एक असा हिरा ना त्याची खरेदी ना कधी विक्री झाली, तशी नोंदही कुठे इतिहासात सापडत नाही. मग हिऱ्याचे मालक मात्र खूप सारे आहेत व अजूनही काही मालक दावा करत आहेत की हा हिरा आमचाच आहे. जगातला सर्वात प्रसिद्ध हा कोहिनूर हिरा जेवढा तो प्रसिद्ध आहे त्याच्याशी संलग्न गोष्टी पण तेवढ्याच रोचक आहेत. या हिऱ्याची मालकी नक्की कोणाची हे सिद्ध न होताच तरीही त्याचा निलाव थांबवण्यासंदर्भात ब्रिटनच्या कोर्टाने नकार दिला आहे. जाणून घेऊयात कोहिनूर हिऱ्याविषयी. तसं काही जण म्हणतात हा हिरा 4000 वर्षापूर्वी गोळकोंडा येथील खाणीत आढळला असावा. एका कथेप्रमाणे सूर्याने सत्रजित राजाला स्यमंतकमणी नावाने तो दिला होता व तो मणी हरवल्याचा आळ श्रीकृष्णांवर आला होता. श्रीकृष्णाने तो शोधला व पुन्हा सूर्याला परत दिला अशी एक कथा आहे. मात्र काही इतिहासकारांनी मात्र ह्या हिऱ्याला शापित म्हटलं आहे. काही ठिकाणी याबद्दल असंही म्हटलं जातं, हा हिरा फक्त महिलांसाठी शुभ आहे व पुरुषांसाठी शापित. अशी विविध पुस्तकात विविध माहिती या कोहिनूर हिऱ्याची आपल्याला सापडते. तसं बाबरनामा या पुस्तकात कोहिनूरचा पहिला उल्लेख सापडतो. 1294च्या आसपास हा हिरा ग्वाल्हेरजवळील एका राजाकडे होता. 1306मध्ये एका व्यक्तीने या हिऱ्याविषयी एक गोष्ट लिहिली की जो व्यक्ती हा हिरा वापरेन किंवा ज्याच्याकडे हा हिरा असेल तो जगावर राज्य करेन, परंतु त्याचबरोबर त्याचा वाईट काळ सुरू होईल. म्हणजे ज्या कुणाकडे तो असेल त्याचे बरबादीचे दिवस सुरू होतील. या अशा गोष्टीवर सुरुवातीला कोण विश्वास ठेवणार? एवढ्या किमतीचा हिरा ज्याच्याकडे असेल तो तर खूप श्रीमंत होईल, मग त्याची बरबादी कशी? परंतु ज्यावेळी एकामागून एक अशा काही वाईट गोष्टी घडत गेल्या की ज्याच्यामुळे या गोष्टीवर माणसे हळूहळू विश्वास ठेवू लागली. हिऱ्याचा अनुभव घेतलेले काही राजे व नष्ट झालेल्या त्यांच्या सत्ता. काकतीय वंशाच्या अंताच्या वेळी हा हिरा तुघलक वंशापासून मुघलांकडे आला. पण ज्याच्याजवळ हा हिरा गेला त्याचा सुरुवातीचा काळ खूप चांगला गेला, पण नंतर त्याचा बरबादीचा काळ सुरू झाला. शहाजहानने कोहिनूर हिरा आपल्या मयूर सिंहासनात घातला. त्याच्या मुलाने म्हणजे औरंगजेबाने त्याला नजरकैदेत ठेवून सत्ता हडप केली व तेथेच शहाजहानचा मृत्यू झाला. 1739 साली नादिर शहाने भारतावर आक्रमण केले व मुघलांचा पराभव करून नादिर शहाने कोहिनूर हिरा स्वतःबरोबर पारशियात घेऊन गेला. तेव्हा नादिर शहानेच खरं तर या हिऱ्याला कोहिनूर असं नाव दिलं होतं. या अगोदर त्याला वेगळ्या नावाने ओळखलं जात होतं. तसं 1747मध्ये नादिर शहाची हत्या झाली. तेथे पण कोहिनूर हिऱ्याने आपली बदनसीबी दाखवली.
जगप्रसिद्ध कोहिनूरविषयी काही ठिकाणी असे सांगितले जाते की कोहिनूर हिऱ्याला दक्षिण भारतातल्या मंदिरातून मूर्तीच्या डोळ्यातून तुर्की लोकांनी काढून नेलं होतं. तसं कोहिनूरवर संशोधन करणाऱ्या एका लेखकाने त्यांच्या पुस्तकात असं लिहिलं आहे की कोहिनूर हिरा माहिती देणारा पहिला पारसी धर्माचा इतिहासकार व लेखक याचं नाव होतं मोहम्मद मारवी, ज्याने असं लिहिलं होतं की नादिल शहाने भारतावर आक्रमण केलं. त्यामध्ये त्यावेळी त्याने लिहिले की त्यांनी प्रत्यक्ष या कोहिनूर हिऱ्याला बघितलं होतं. तो त्यावेळी तख्ते ताऊद, जे की जगातलं सर्वात मोठं सिंहासन होतं, त्याच्या वरच्या भागात हा हिरा लावलेला होता. त्याच तख्ते ताऊजवरून तो हिरा नादिर शहाने त्यावेळी काढला व तो त्याच्या देशात तो कोहिनूर हिरा घेऊन गेला. तेव्हा त्याचा आकार अंड्यासारखा होता. या कोहिनूरची किंमत त्यावेळी एवढी होती हे असंही सांगितलं जातं, त्याला विकल्यावर जगभरातील लोकांना 2.5 दिवस अन्न पुरवठा होईल एवढी किंमत होती. नादिर शहानंतर हा हिरा अफगाणिस्तानचा बादशाह अहमद शाह अब्दालीच्या जवळ पोचला, परंतु नंतर त्याच्याकडून तो हिरा सुजा शहाच्या हातात आला. पंजाबच्या रणजित सिंहाने सुजा शहाला युद्धात मदत केली म्हणून त्याने तो भेट स्वरूपात रणजित सिंहांना बक्षीस म्हणून दिला. तसं रणजित सिंहाने तो हिरा ओरिसाच्या जगन्नाथपुरी मंदिराला दान करण्याचे ठरवले. असं म्हणतात तसं त्यांनी त्यांच्या मृत्यूपत्रातही लिहून ठेवलं होतं. परंतु त्याच काळात 19 मार्च 1849 रोजी लाहोरमध्ये ब्रिटिशांनी कब्जा केला आणि पंजाबच्या शीख प्रांतावर इंग्रजांनी आक्रमण केलं. राजा रणजितसिंहाचा पराभव केला, पंजाब प्रांत काबीज केला. तसं रणजितसिंहाचा मृत्यू झाला व कोहिनूर हिरा जबरदस्तीने इंग्रजांच्या स्वाधीन झाला. नंतर इंग्रजांनी तो ब्रिटनच्या महाराणीच्या हातात सोपवला व हिरा इंग्रजांकडे गेला. त्याचबरोबर रणजितसिंहांचा मुलगाही इंग्रजांनी त्यांच्याबरोबर नेला. परंतु या शापित हिऱ्याच्या प्रभावापासून इंग्रजही वाचले नाहीत. 1947 साली भारत स्वतंत्र झाला. त्यावेळी इंग्लंडच्या राणीने ही हिऱ्याची एक वसीयत बनवून घेतली की हा हिरा इथून पुढे फक्त एक महिला परिधान करेल. पण असं म्हणतात की एवढं सगळं करूनही कोहिनूरचा शाप काही बदलला नाही. ज्या साम्राज्यावरचा सूर्य कधी अस्ताला गेला नाही व एकेकाळी जगावर राज्य करण्याचं स्वप्न पाहणाऱ्या ब्रिटिशांकडे हा हिरा गेला. तसं ब्रिटिशांचं स्वप्न लवकरच भंगलं. असं म्हटलं जातं, एकेकाळी बलाढ्य सत्ता असलेल्या इंग्रजांच्या सर्वत्र विस्तारलेल्या साम्राज्याचा अंत झाला व त्यांना पुन्हा मायदेशी परत यावं लागलं. आता सध्या हा हिरा कोहिनूर टॉवर ऑफ लंडनच्या जिविल हाऊसमध्ये कितीतरी वर्षापासून ठेवला आहे.
परंतु ब्रिटनमधून या कोहिनूर हिऱ्याची वारंवार मागणी केलेली दिसून येते. सर्वात आधी कोहिनूरची ब्रिटनकडे मागणी केली ती भारताने, तेही स्वतंत्र मिळाल्यानंतर लगेचच. तेव्हा तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूंनी या गोष्टीला राजे महाराजांचे शौक म्हणून सोडून दिलं. दुसरी कोहिनूरची मागणी केली आपल्या शेजारील देश पाकिस्तानने. त्यांनी त्यावेळी ब्रिटनच्या प्रधानमंत्र्यांना पत्र लिहून सांगितलं की कोहिनूर आमचीच संपत्ती आहे, तो आम्हाला परत द्या. नंतर 2002मध्ये अफगाण देश तालिबानने मागणी केली, ही कोहिनूर त्यांची दौलत आहे, आम्हाला आमची दौलत परत द्या, कारण कायद्यानुसार ती अफगाणची संपत्ती आहे. तसं 2002मध्ये ब्रिटनच्या राणीचा मृत्यू झाला तेव्हा तिच्या ताबूतवर ताज कोहिनूरला ठेवण्यात आलं. त्यावेळी ब्रिटनमध्ये राहणाऱ्या शीख बांधवांनी या गोष्टीला कडकडून विरोध केला. याविरुद्ध ब्रिटनमध्ये शीख लोकांनी रस्त्यावर आंदोलन केलं, कारण त्यांना वाटलं की त्यांच्या डोळ्यादेखत त्यांच्याच देशातून चोरून आणलेल्या कोहिनूरचं असं प्रदर्शन केलं जात आहे. असा हा कोहिनूर हिरा वर उल्लेख केल्याप्रमाणे जर खरंच बरबादीचं कारण बनणार असेल तर ब्रिटनने तो ज्याच्याकडून आणला त्याला परत दिला असता. खरंच यात तथ्य असेल आणि खरंच तो आपल्याकडं पुन्हा आला तर? पण असेही होऊ शकते, रणजितसिंहाच्या मृत्यूपत्राप्रमाणे जगन्नाथपुरीला दान केला तर त्या हिऱ्याचा प्रवास श्रीकृष्ण ते श्रीकृष्ण असा होईल. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.